Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
महापालिकेची निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. या निवडणुकीसाठी फक्त 10 दिवस शिल्लक राहिले आहेत. या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभाग सध्या हाय अलर्टवर आहे. या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने एक धाडसी कारवाई केली. मुंबईतील मोक्याच्या ठिकाणी ड्युटी फ्री स्कॉच मद्य तयार करणारा मोठा कारखाना उघडकीस आणला आहे. घाटकोपर आणि देवनार परिसरात कारखान्यात छापेमारी करण्यात आली. या छापेमारीत बनावट स्कॉच, भारतीय बनावटीचे विदेशी मद्य, नामांकित स्कॉच ब्रँडची बनावट बुचे, बनावट स्टिकर्स, रिकाम्या बाटल्या आणि सीलबंद बाटल्या करण्यासाठी वापरली जाणारी हीटगन जप्त करण्यात आली. हा सर्व मुद्देमाल एकूण 9,12,865 रुपये किमतीचा आहे. राज्य उत्पादन शुल्क आणि मुंबई उपनगर 2च्या पथकाला एका तरुण दुचाकीवरून विविध ब्रँडच्या बनावट ड्युटी फ्री स्कॉच बाटल्यांची वाहतूक करत असल्याची माहिती मिळाली. माहितीच्या आधारे पोलिसांनी घाटकोपर परिसरात सापळा रचत त्याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे केलेल्या चौकशीनंतर देवनार कॉलनी परिसरात विविध ठिकाणी छापे टाकण्यात आले. या छाप्यात बनावट स्कॉच, भारतीय बनावटीचे विदेशी मद्य, विविध नामांकित स्कॉच ब्रँडची बनावट बुचे, स्टिकर्स, रिकाम्या बाटल्या आणि बाटल्या सीलबंद करण्यासाठी वापरली जाणारी हीटगन असे साहित्य जप्त करण्यात आले. या प्रकरणी गणेश पराग चौहान आणि संजय शांती वाघेला या दोन आरोपींना महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमाच्या विविध कलमान्वये अटक करण्यात आली. स्वस्त दरात मिळणाऱ्या कोणत्याही प्रकारच्या बनावट मद्याची खरेदी करू नका, असे आवाहन अधीक्षक चरणसिंग राजपूत यांनी केले. तसेच बनावट मद्यनिर्मिती किंवा विक्रीबाबत माहिती असल्यास राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या व्हॉट्सअप क्रमांक 84220011333 किंवा टोल फ्री क्रमांक 18008333333 वर तात्काळ संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आले आहे.